स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा कर लिया हमने। स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा कर लिया हमने।
स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा कर लिया हमने।
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा कर लिया हमने।
हमसे निकलेगी स्वच्छता की एक नदी, छल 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 कल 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 कल, एक धुली सी जिंदगी। स्वच्छता की ज्योत लेकर घर घर जाएंगे, साफ सुथरी रोशनी में सब नहाएंगे।
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा कर लिया हमने।
हर गली अब उन्नति की राह जाएगी, धूप आशा की आंगन आंगन गाएगी,
जाएगी, गाएगी।
स्वप्न गांधी जी का अब साकार करना है।
ग्रामपंचायत हरताळा येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत आमच्या गावामध्ये प्राचीन स्थळ कान्होबा देवस्थान याचे आज स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे आणि गावकऱ्यांचा उत्स्फूर्त चांगला असा प्रतिसाद मिळाला आहे आणि गावकऱ्यांनी स्वतःच्या श्रमदानातून ह्या कान्होबा देवस्थानाचे उद्धार करण्याचे ठरवले आहे आणि लोकवर्गणीतून या मंदिराला कलरिंग आणि गेटचे काम करण्यात येत आहे. यातून संत गाडगेबाबा तुकडोजी महाराजांचे विचार आहे आपल्या गावातपर्यंत गावातील लोकांना समजवण्याचे एक माध्यम आणि स्मशानभूमीसुद्धा काम चालू आहे. आणि या स्मशानभूमीचे असं वैशिष्ट्य आहे की आमच्या गावात प्राचीन स्थळ कान्होबा हे आमच्या गावासाठी एक चांगले स्थळ लाभलेलं आहे. धन्यवाद.
जाग उठेंगे भाग्य हमारे, स्वच्छ बनेगा ये भारत।